श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 345. इंद्रभटाला शक्तीचा संचार. इंद्रभटाने सर्वज्ञांना उपहारासाठी विनंती केली. सर्वज्ञांनी विनंती स्वीकारली. सर्वज्ञ शिवालयाकडे फिरायला गेले. तेथे सर्वज्ञांना भागवंतांनी स्तुतीपूर्वक दोन गीत ऐकविले. त्याला सर्वज्ञांनी इंद्रभटाकरवी दोन दाम देवविले आणि इंद्रभटाला शक्तीचा संचार केला. नंतर सर्वज्ञ मुक्कामाच्या ठिकाणी गेले. महादायसाने सर्वज्ञांना विचारले, जी जी, इंद्रभट कुठे गेलेत? सर्वज्ञांनी म्हटले, इंद्रभटाला इंद्रियाद्वारे शक्तीचा संचार केला, तेणे करून त्याचे पाय लुळे झाले आहेत, त्यामुळे ते तेथेच आहेत. म्हणून सर्वज्ञांनी श्रीकराचा अनुकार करून दाखविला. मग महादायसाने विचारले, जी जी, तरी मी त्याला आणायला जाऊ? सर्वज्ञ म्हणाले, जा. मग ती गेली आणि म्हणाली, हे का इंद्रभटो, सर्वज्ञांच्या जेवणास उशीर होत आहे, तुम्ही अजून येथेच कसे बसलेत? त्याने सांगितले, काय करू रूपाबाई, माझे पायच गेले, उठायला जातो तर उठवतच नाही. तिने अंगाला धरून उठविले व अंगाला लावून घेऊन आली. सर्वज्ञ म्हणाले, इंद्रिया का इंद्राच्या स्थिती सामर्थ्याचे कार्य वर्तत आहे का? त्याने हो म्हटले आणि दंडोते घातली, श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञांना पूजा वसर धुपारती मंगळारती केली. सर्वज्ञांच्या पंक्तीत भक्तजनांची जेवणे झाली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.